नमस्कार, Jay Kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी तयार करतो. एक दोन शेतकऱ्यांची कमेंट आली, त्या कमेंटच्या आधारे कोंबडीचं खत आणि शेणखत ह्याच्यामध्ये चांगलं कोणतं खत आहे असं त्या शेतकरी बांधवांना थोडासा प्रश्न होता. तर ह्या प्रश्नासंदर्भातच आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी चर्चा करणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी सर्व शेतकरी बांधवांना माझी एक नम्र विनंती आहे, किंवा जे पण कोणी व्हिडिओ पाहत असतील, शेतकरी असतील किंवा इतर कोण असतील, तर त्यांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, शेणखत आणि कोंबडी खत थोडा बेसिक फरक सांगतो तुम्हाला. शेणखत मध्ये एन पी के नत्र स्फुरद पालाश हे कमी प्रमाणात असते. डिटेल मी सगळं सांगणार आहे व्हिडिओमध्ये. आणि कोंबडी खतामध्ये एन पी के नत्र स्फुरद पालाश हे जास्त प्रमाणात असते. त्याबरोबरच त्याच्यामध्ये आणखी दोन घटक असतात आणि सेकंडरी न्यूट्रिएंट पण असतात. कशामध्ये? कोंबडी खतामध्ये. त्यामुळं व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगतो की कोंबडी खत आणि शेणखत ह्याची जर तुलना तुम्ही जर मला करायला सांगशीला तर एन पी केच्या बाबतीत आणि न्यूट्रिएंटच्या बाबतीत कोंबडी खत हे शेणखतापेक्षा चांगलं आहे. तर आपण एक एक टप्पा एक एक मुद्दा बघूया आपण, म्हणजे आपल्या लक्षात येईल. सर्वप्रथम मी व्हिडिओमध्ये कोंबडी खतामध्ये किती एन पी के असते, बाकी कुठले घटक असतात आणि शेणखतामध्ये एन पी के किती असते, कोणते घटक असतात, शेणखत का वापरावं, कोंबडी खत का वापरावं, ह्याचं पूर्ण डिटेल सांगणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओला जर नवीन असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती ही पूर्ण ऑथेंटिक आणि तुम्हाला तुमच्या ज्ञानात भर पडणारी असणारी आहे. तर सर्वप्रथम आपण कोंबडी खताबद्दल बोलूया. तर मित्रांनो, कोंबडी खत जर तुम्ही वापरणार असाल तर कोंबडी खत हे नेहमी सुकलेलं असावं, म्हणजे वाळलेलं असावं. ओलं कोंबडी खत जर तुम्ही वापरलं तर त्याचा चरका किंवा झटका पिकाला बसण्याची जास्त शक्यता असते, कारण ते उष्ण असते. त्यामुळं वाळलेलंच नेहमी कोंबडी खत वापरा तुम्ही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, कोंबडी खतामध्ये एन पी के हे प्रमाण किती असते बघा. नायट्रोजनचं प्रमाण असते कोंबडी खतामध्ये दहा ते बारा टक्के, जास्त आहे कोणत्याही इतर खतापेक्षा, शेणखतापेक्षा, तुमच्या बाकीच्या इतर कोणत्याही खतापेक्षा नायट्रोजनचं प्रमाण दहा ते बारा टक्के कोंबडी खतामध्ये असते. फॉस्फरसचं प्रमाण असते एक आठ ते दहा टक्क्यापर्यंत, फॉस्फरस थोडंसं कमी असते. आणि पोटॅशचं जे प्रमाण असते ते मात्र चाळीस ते पंचेचाळीस टक्के असते. थोडीशी आकडेवारी इकडे तिकडे होऊ शकते वेगवेगळ्या सोर्सनुसार.
N P K नत्र स्फुरद पालाश दहा टक्के, आठ ते दहा टक्के आणि चाळीस ते पन्नास टक्के. म्हणजे नत्र दहा टक्के ते बारा टक्के, नत्र दहा ते बारा टक्के, फॉस्फरस असते ते आठ ते दहा टक्के आणि जे पोटॅश असते तो पोटॅश चाळीस ते पंचेचाळीस टक्के असतो. ते कोंबडी खतामध्ये असते. पण कोंबडी खत हे नेहमी पूर्ण वाळलेलं किंवा सुकलेलंच असावं मित्रांनो. ओलं कोंबडी खत वापरू नये, कारण ओलं कोंबडी खत हे आगीसारखं असतं. जर पाणी, मी तुम्हाला हे सांगेन की जर तुमच्याकडे पाण्याची जर व्यवस्था जास्त असेल, पाणी तुमच्या शेतीला जास्त उपलब्ध असेल तर तुम्ही अवश्य कोंबडी खत वापरा. कोंबडी खत अवश्य वापराच, वापरू नका असं मी कधी सांगणार नाही. उलट कोंबडी खत तुम्ही शेणखताला निम्म आणि कोंबडी खत निम्म असं तुम्ही वापरत चला, त्याचे रिझल्ट बेस्ट रिझल्ट आहे. आणखी दोन घटक असतात, त्यात कॅल्शियम आणि सल्फर असते. कॅल्शियम साधारणतः पंचवीस टक्केचे असते, वीस ते पंचवीस टक्के आसपास कॅल्शियम असते. आता कॅल्शियमचं कार्य सांगतो तुम्हाला. कॅल्शियम काय करतं तर त्या ऊसामध्ये पेशी असतात ना, पेशी, त्या पेशी वाढवण्याचं, त्याच्या भित्तिका असतात, पेशी भित्तिका त्या मोठ्या करण्याचं काम कॅल्शियम करतं. मग त्याची जाडी साईडनं किंवा त्याची पेशी भित्तिका वाढवण्याचं काम कॅल्शियम करतं, जेणेकरून कॅल पेशी भित्तिका किंवा पेशी जर वाढल्या तर ऑटोमॅटिकली ऊस मोठा होणार, ऊसाची साईज घेणार, ह्या गोष्टी आल्या. ते तुम्ही जर ॲग्रिकल्चर कोणी जर व्हिडिओ पाहत असाल, ॲग्रिकल्चर स्टुडंट किंवा ॲग्रिकल्चरमध्ये ज्यांनी पदवी घेतलेली आहे, माझी पदवी ही ॲग्रिकल्चरमध्ये झालेली आहे, तर त्यांना ते समजून येईल. पण मी शेतकरी बांधवांसाठी मी सोप्या भाषेत सांगतो. तर ते असं कॅल्शियम कार्य करतं. तर त्याच्याचबरोबर कॅल्शियम काय करतं अजून, माती भुसभुशीत करते, मातीच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. त्याचप्रकारे मुळांची वाढ चांगलं करते आणि जे आसपासला जे घटक असतात, जे काही मातीमध्ये पडलेले घटक असतात ते पिकाला मिळवून देण्याचं काम कॅल्शियम करतं. त्याच्याबरोबर सल्फर हा पण घटक असतो कोंबडी खतामध्ये. तर सल्फर हा घटक साधारणतः पाच ते सात टक्के असतो. सल्फर काय करतं, सल्फर सगळ्यांना माहिती आहे, गंधक म्हणतात त्याला. सल्फर काय करतं तर ऊसाची असेल इतर पिकांची असेल साईज वाढवण्याचं काम हे सल्फर करत असतं. त्यामुळे सल्फर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर दुय्यम अन्न घटक पण कोंबडी खतामध्ये असतात. मग तुम्ही लक्षात घ्या कोंबडी खत हे किती आवश्यक आहे. आणि हे जे तुम्ही पाहताय, हे जे सगळा ऊस पाहताय तुम्ही, हा सगळा कोंबडी खताचा आणि इतर खताचाच परिणाम आहे. आम्ही शेणखत कमी वापरले पण कोंबडी खत जरा चांगलं वापरलेलं आहे. पाहू शकता तुम्ही ऊस, तुम्हाला आधी पण मी दाखवलेला आहे, भरपूर मोठा ऊस आहे आमचा. आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवतो. आता हे झालं कोंबडी खताचं. आता ह्याच्याबरोबर शेणखत. आता शेणखत का वापरावं तर मित्रांनो, शेणखत हे पण नेहमी कुजलेलं असावं, चार पाच महिने जुनं शेणखत असावं. जर तुम्ही ओलं शेणखत जर मातीत टाकलं तर ते ओलं शेणखत होमनी लागू शकते. ओल्या शेणखत, ओलं ओल्या शेणखत असते, त्यामुळं इतर जी ऑर्गॅनिझम्स असतात किंवा कीटक जीवाणू जीवजंतू असतात त्याचा वापर ही शेणखत कुजवण्यासाठी जातो किंवा शेणखत खातं, ते मारतं खातं हे करतं. हे काय म्हणजे त्याचा पिकाला उपयोग होण्यापेक्षा जास्त ते शेणखतावरचीच प्रोसेसवर होतं आणि ओलं शेणखत जास्त लागू पडत नाही.
आता शेणखत हे नेहमी हलक्या जमिनीत टाकायचं मित्रांनो, म्हणजे जिथं पाणी निचरा होतो लगेच किंवा जिथे बाकीचं लिचिंग होऊन जातं लगेच, तिथं शेणखत तुम्ही टाकलं तर अतिउत्तम. ते काय करतं तर वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी हे शेणखत जास्त करतं, म्हणजे वाढवतं जमिनीची. त्याचबरोबर शेणखत सेंद्रिय कर्ब वाढवण्यास अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. शेणखत म्हणजे दुसरं काही नसून ह्युमस आहे. ह्युमस थोडक्यात ह्युमसचाच प्रकार आहे. पालापाचोळा कुजल्यानंतर कसं ह्युमस तयार होतं आणि पालापाचोळ्यापासून कसं सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढतो, त्याच पद्धतीनं शेणखतानं पण सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होते. म्हणजे इतरच्या तुलनेत शेणखत चांगलं आहे. आता शेणखतामध्ये एन पी केचं प्रमाण फार कमी आहे मित्रांनो. नायट्रोजन प्रमाण एक टक्का आहे, फॉस्फरसचं प्रमाण एक टक्क्याला पण कमी आहे आणि पोटॅशचं प्रमाण आहे ती एक ते दीड दोन टक्के, म्हणजे इतकं कमी आहे. त्यामुळे जर तुम्ही शेणखत वापरणार असाल तर शेणखत हे तुम्हाला जास्त वापरावं लागतं. जर तुम्ही जर वरखत वापरत नसाल आणि शेणखत वापरत असाल तर शेणखत तुम्हाला जास्त वापरावं लागेल, आणि वरखत आणि शेणखत वापरणार असाल तर तुम्ही त्याचं कॉम्बिनेशन केलं तरी चालतंय, तसं काही अडचण येणार नाही. शेणखत हे नेहमी कुजलेलंच शेणखत असावं, साधं शेणखत वापरून चालणार नाही. साधं शेणखत म्हणजे ओलं शेणखत असलं की त्यात अनेक अनेक गोष्टी होतात, ते लागू पडत नाही जास्त लवकर. वाळलेलं शेणखत असेल तर ते लागू पडते. हे महत्त्वाचा फरक झाला मित्रांनो, थोडक्यात सांगितलं मित्रांनो. आणखी शेणखताबद्दल बोलायचं म्हणलं तर भरपूर आहे, पण शेणखताचं मेन कार्य किंवा मेन उद्देश शेणखतामध्ये असा आहे की शेणखतामध्ये एन पी केचं प्रमाण हे कमी आहे. त्या तुलनेत जर तुम्ही कोंबडी खताचं जर घेतलं तर कोंबडी खत हे अतिशय उत्कृष्ट आहे, म्हणजे एन पी केच्या दृष्टीनं उष्ण आहे, वाढ चांगली करतं, सगळ्या गोष्टी करतो. पण माझं तर एक मत असं आहे, तुम्ही जर ऊस शेती करत असाल तर ऊस शेतीला निम्म कोंबडी खत आणि निम्म शेणखत जर घालाल तर त्याचे रिझल्ट तुम्हाला बेस्टच दिसणार. त्यामुळे तुम्ही थोडासा कोंबडी खताचा कल थोडासा वाढवावा. मी तुम्हाला कोंबडी खतामध्ये काय आहे काय नाही हे सगळं अगदी डि डिटेल शास्त्रीयदृष्ट्या सगळं सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला ह्याच्यावरती कन्फ्यूज व्हायची काही आवश्यकता नाही किंवा मी काही जास्त खोलात गेलेलो नाही किंवा जास्त असं तुम्हाला किचकट करून सांगितलं नाही मित्रांनो. त्यामुळं शेणखत हे जमिनीसाठी आवश्यक आहेच, शेणखतला नो डाऊट, शेणखतबद्दल काहीच दुमत नाही. पण जे प्रमाण आहे शेणखतामध्ये आणि कोंबडी खतामध्ये मी ते तुम्हाला सांगितलेलं आहे. शेणखत हे जमिनीला आवश्यकच आहे, कारण त्याच्यामुळे सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होतो. जमीन ताजी ठेवण्यासाठी किंवा जिवंत ठेवण्यासाठी हे हे ने नेहमी शेणखतच उपयोगी पडतं जास्त. कोंबडी खत हे कसं आहे, कोंबडी खतमध्ये घटक जास्त असतात आणि ते पिकाला दिल्यानंतर पिकं झटकन त्याचं बाउन्स होतं पिकांचा, त्यामुळे कोंबडी खत हे चांगलं आहे. कोंबडी खतामध्ये तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे मित्रांनो. ह्या ऊसाला आम्ही कोंबडी खत प्लस शेणखत वापरलेलं आहे. तुम्हाला ऊस दाखवतो.
पाहू शकता ऊस. योगायोगाने त्या शेतकरी बांधवांची कमेंट आली म्हणून मी तुम्हाला हे दाखवतोय सगळं. त्यामुळं पाहू शकता तुम्ही. त्यामुळं जर व्हिडिओ जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मला नवनवीन असे व्हिडिओ तयार करण्यास थोडंसं उत्स्फूर्ती येईल. धन्यवाद.